चमकदार तळपती गदा आखाड्यावर आणली आहे. पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते, सलामी दिली जाते. पत्रकार तो क्षण टिपण्याचा प्रयत्न करतायत. सारखा की जरा शाबास, जेवढा करता येईल तेवढा मोठा, म्हणजे कॅमेऱ्याला कॅमेरावाल्याचा बी कस लागतोय. सगळे आले पाहिजेत बघा, नाहीतर सोपानराव देशमुख साहेबांना आम्हाला. जय बजरंग बहुउद्देशीय तालमीतील पैलवान. प्रतिमा त्या गदेचं तेज वाढवायला लागली, त्या फोटोनं गदेचं तेज वाढायला लागले. त्यांचे सुपुत्र अजित दादांच्या हातात गदा दिली आहे. दिली जाईल कशी दिली जाणार नाही याची सूचना केली आहे. शाबास. पोलादी मनगट, मनगटाला भिल्ली, डोक्याला डोकं लागले. ए हलगेवल्या थांब थांब. उजव्या डोळ्याच्या वरच्या बाजूला कालीचरणला इंजुरी झालेली आहे. रोज कुस्ती आहे, महाराष्ट्रातली टॉप लेवलची कुस्ती आहे. प्रकाश पाटील साहेब, ही कुस्ती घ्यायला एवढं सोपं कोणाचं बी धाडस होत नाही. ही कुस्ती मिळणं कठीण असते, पण तुम्ही ती मिळवली. खर तर ही कुस्ती जोडणाराचं कौतुक आहे. आणि इंजुरी असल्यामुळं त्या बाजूला अटॅक करू नये समीरनं, ही पंचाची, पैलवानाची आणि प्रेक्षकांची ताकीद आहे त्याला. या गंगापूर शहरातला फ्रेश वडापाव राजीव गांधी चौक यांनी पुन्हा माझ्यासाठी दोनशे रुपये दिले, त्यांचं मी खूप खूप आभारी आहे. हो हो हो. काय गावात धनवान कमी असतील का ह्या तरी गावात? गावगाव मोठी लोक असतातच की, पण ती वडापाव विकून बिचारा त्याचं पोट भरतंय. त्याला कौतुक वाटलं माझ्या या कुस्ती कॉमेडीचं, त्याला मनापासून अभिमान वाटला, म्हणून त्यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलंय. देशमुख साहेब, खरे का खोटे? हा, असतंय, चालत असतंय हे. चला कुस्ती करा आता.
हो, शाबास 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 शाबास. हा, बस. हो, दोन आखीव आणि रेखीव तब्येतीची पोलादी देश ते असलेली दोन पोरं भविष्यातले दोन्ही महाराष्ट्र केसरी म्हणून गणले जात आहेत. त्या दृष्टीनं समाज महाराष्ट्र त्यांच्याकडे बघतोय आणि समोरासमोर भिल्ली आहे कुस्ती. पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम संपलंय. अनेक बार ही कुस्ती महाराष्ट्रात झाली आहे, अनेक बार होणार आहे. कदाचित हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीला येऊ शकते अशी दोघांची लढत चालू झाली आहे. हे केलेल्या कार्यकर्तृत्वाचं तेज, ही कमिटी ही कमिटी भगवान वस्ताद त्यांचे सर्व सहकारी मनोमन चेहऱ्यावरती सर्वांच्या तेज चमकायला लागलेलं आहे. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. पण त्या फ्रेश वडापाववाल्याचं पुन्हा कौतुक करावं वाटतंय. त्यानं त्या हल्लीवाल्याला सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. हो, त्या संगमनेरचा एक असलाच काहीतरी वडापाव आहे बघा, तसा गंगापूरचा फ्रेश वडापाव सर्वांना परिचित व्हायला लागलेला आहे. सर्वांच्या आवडीचा विषय आहे. हलगीवाले आपलं बक्षीस घेऊन जा, माझ्याकडे रोख आलंय फ्रेश वडापावच्या वतीनं. तो आज झोपीच्या गोळ्या खाऊन आलाय का का? तू माझ्या संग तिकडं पश्चिम महाराष्ट्रात चल, मग तुला कळल. बजाव बजाव बजाव.
हो हो. पैलवान, गावकऱ्यांनी आवडीनं दोन गदा आणल्या. पहिली गदा अनिर्णित झाली आहे. ह्या गदेचा रिझल्ट लागला पाहिजे, ही गदा निकाली व्हायला पाहिजे. प्रेक्षकांची आणि कमिटीची इच्छा आहे, त्या पद्धतीने आपल्याला लढणं भाग आहे. डाव हल्ला अटॅक झाला पाहिजे. आणि परत एकदा फ्रेश वडापावच्या संचालकानं माझ्यासाठी दोनशे रुपयाचे बक्षीस दिलंय, मी त्याचा पुन्हा एकदा आभारी आहे. एक आगळी वेगळी चव घेऊन या शहराची सेवा करणारा फ्रेश वडापाव ग्रामीण भागातली लोक आवडीनं आल्यावर घेतात तिथला स्वाद, पैलवानही खातात आवडीनं असा वडापाव आहे. कुस्ती करा आणि पटाला लागलेला आहे कालीचरणना, पण तो हल्ला धुडकावलाय समीरनं. महाराष्ट्रातले आघाडीचे पैलवान आहेत. पहिल्यांदाच अशा एवढ्या मोठ्या मैदानात बिगर पंचाची कुस्ती बघतोय. पंचच ठेवलं नाही कोणी. तुमची तुम्ही धरायचंय, तुमची तुम्ही छातीवर बसायचंय, तुमची तुम्ही माती घ्यायची आहे. कुस्ती करा. भगवान परमात्मा अवतार घेतले, मत्स्य कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम राम आणि कृष्ण. पुढं जगाची उत्पत्ती झाली. ब्रह्मा विष्णू महेशाने कामं वाटून घेतली. ब्रह्मदेवानं जगाची निर्मिती केली, महेशानं सांभाळ केला आणि शंकरानं निर्दळन केलं. ए कॅमेरावाल्या लय पुढे जाऊ नको, ती स्पीड मध्ये येतील तुझ्याकडे. ए पोरा, तुला अनुभव कमी आहे, ही जाणती माणसं बघ कशी अंतर राखून आहेत, नाहीतर कुस्ती अंगावर आल्यावर कॅमेऱ्यासहित चपाती होईल, घराकडे गुंडाळूनच द्यावं लागतंय पुन्हा.
एवढ्या रात्री सुद्धा चाचा हसलात का नाही? चाचा टोपीवाले, हा एवढ्या लांबून मला कशाला बोलवलंय मग? डॉक्टर वराळे साहेब यांनी माझ्या उत्कृष्ट कुस्ती कमिटीला खुश होऊन मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. डॉक्टर साहेब, आमच्याकडे बी डॉक्टर आहेत. समाज रोगी कसा पडल आणि माझी गाडी बंगला कसा होईल बघणारे, पण तुम्ही इथं आलात, कुठे तो ते डॉक्टर तर आहेत का इथं? हात वर करा बघा, आहेत का? वैरा डॉक्टर. खर तर ते कुस्तीचा आनंद घेत आहेत. जिथं समाज निरोगी केला जातो तो कारखाना म्हणजे कुस्ती मैदान आहे आणि गंगापूरच्या मैदानचा आनंद घेतायत आणि मला शाबासकी देतात. धन्यवाद डॉक्टर साहेब. कुस्ती करा आता. वादक फ्रेश वडापावनं फ्रेश शंभरची नोट दिली आहे, पण चांगलं दणदणीत फ्रेश वाजवत आला तर द्यायची आहे, नाहीतर माझ्याकडे ठेवायला सांगितलंय. जरा उड्या मारून तिथून वाजवत आला इथपर्यंत. चल लवकर दी टाकून चल पुढं. तुला का लय लट दिसतोय? काय माती खाल्ली का आता? चल पुढं, चल पुढं, चल पुढे, ये लवकर. हो चाचा ठीक आहे. मन्नानबाई चाचा, शेख चाचा, बरोबर? हो शेख चाचा. हो ए चल की राजाळ्यासारखं पळत चल, येडाय राहू.
आणि कुस्तीचा आनंद घेतायत मन्नान चाचा यांनी माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलंय. ते दिसतायत बघा कसे समोर टोपी घातलेले, जर्किन घातलेले, एक बुजुर्ग व्यक्तिमत्व, पण त्यांना बघितल्यावर मला पंचवीस डिसेंबरची आठवण यायला लागली. नाही ओळखा की आता बारकी पोर, पंचवीस डिसेंबरला कुठला सण आहे? ख्रिसमसचा सण आहे. आणि चाचांकडे बघितल्यावर सांताक्लॉज आल्यासारखे दिसतील त्या टोपीनं. त्या चाचांनी पाचशे रुपये दिल्यात. मला कसं ओळखू आलं त्यांच्याजवळ पाचशेची नोट आहे ती. चला, आणि पुन्हा फ्रेश वडापावल्यानं मला एक फ्रेश शंभर रुपयाची नोट दिली आहे. मी त्यांचा पुन्हा या आभारी आहे. कुस्ती करा, अजून एक फ्रेश नोट आणली त्या फ्रेश वडापावच्या संचालकानं शंभर रुपयाची, त्यांचं अभिनंदन आहे. पण कालीचरण कब्जा घेतलाय, झोळी बांधायचा प्रयत्न आहे आणि झोळी हो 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 गर गर गर, टाळ्या टाळ्या टाळ्या. ज्याला कळती त्यांनी टाळ्या वाजवा, ज्याला कुस्ती कळत नाही त्यांनी वाजवूच नका, काय हरकत नाही. सोपानराव देशमुख साहेब, पैसे फेकल्यासारखं वाटतं का नाही असली कुस्ती बघितल्यावर? हा, कुस्ती करा.
तुम्हाला तीन वाजल्यापासून वाटलं की नाही पैसे फेकल्यासारखं?
काय म्हणलं? काय म्हणलं?
तीन वाजल्यापासून तुम्हाला बी वाटलं असेल ना पैसे फेकल्यासारखं?
हो, अगदी सत्य आहे. खरं सांगू का देशमुख साहेब, गेली पंचवीस वर्ष या क्षेत्रात काम करतोय. मला एकदा शब्द दिला की मी पक्का राहणारा माणूस आहे. मी जाहीरपणे सांगतोय, मी कधीही बदलत नाही. माझे मोठमोठे मित्र आहेत, पण माझी जर तारीख गुंतलेली असली ते चालू फोन कट करतात. त्यांना माहिती आहे देवकते एकदा शब्दात पक्का ती परत बदलत नाही. पण प्रकाश पाटलांचा परवा फोन आला, आपली दहा तारीख आहे. येस बोललो. माझे तीन दिवस जातात काका इकडे यायला, कालचा, आजचा आणि उद्याचा. पण इथलं प्रेम आहे मला, या प्रेमानं बांधलंय. मी येत राहतोय का इथल्या माणसावरचं प्रेम मला हे घेऊन येत आहे तुमच्या सेवेला. आणि हा गंगापूरचा मंडप डेकोरेशन, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे रेहान शेख यांनी मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. धन्यवाद रेहान भाई.
हो, अविनाश भाऊ पाटील साहेब यांनी ती माटाळतय ती मोठं वाजत तरी एकटं सगळं त्यांना वाटलं ह्या डाकूला देण्यापेक्षा त्या बारक्या दोन वाजंत्र्याला बी शंभर शंभर द्यावे, म्हणून तिघाला शंभर शंभर दिल्यात. माझ्याजवळ तिघांनी वाजवायचंय नीट, आणि त्या पैशाचं चांगलं काहीतरी खावा, गुटखा खाऊन थुकू नका. हा, ही चांगलं जास्त आहे बक्षीस, तीर्थ असतंय तीर्थ. होता गेला का येडाय काय? हे इकडे इकडे या घ्या, तुला नवं काय येणार नाही, तुझं जुनं जाणार आहे. धर. पुन्हा एकदा कालीचरण कब्जा घेतलाय. आता एवढं सगळं मैदान सोडून आमच्याच राशीला का जरा जावं की पुढं. हो, हे हलगीवाल्या थांब थांब, त्याला काय कळत नाही. थांब ए पागल, त्या कुस्तीचे नियम सांगायचे. बिगर हलगीचं मैदान पार पडायला पुढच्या वर्षी तुला बोलून द्यायचो ना असं केल्यावर. थांब तू जरा, त्या कुस्तीचा नियम सांगायचा. दोन्ही पैलवांना सूचना आहे, पाच मिनिट मैदानी कुस्ती करावी लागेल आणि पाच मिनिटात कुस्ती निकाली झाली तर ठीक, अन्यथा गुणावरती कुस्ती लागणार आहे. नोंद घ्या, पण कुस्तीचा रिझल्ट लागणार आहे. कळतंय का तुम्हाला? हे सांगायचं का येड्यासारखं मुलगा दारी? ए चला रे, ही दोन दोघ जण जरा, तुझा काय भरवसा आहे पुन्हा ह्यांना तिचे मग धर. अरे अविनाश भाऊ पाटील साहेब या तिघालाही शंभर शंभर रुपये दिले आणि मला दोनशे रुपये दिले, त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि पुन्हा एकदा कालीचरण कब्जा घेतलाय समीर शेखचा. एकलंगी बसवली आहे, एक लंगी, एक चाक, एक चाक आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये एक चाक डावावरती कालीचरण सोलंकर विजय झालेला आहे. आणि पुन्हा एकदा फ्रेश वडापाव यांच्याकडून मला शंभर रुपयाचे बक्षीस दिलं, धन्यवाद. मैदान संपला असं जाहीर करण्यात येत आहे. कालीचरण सोलंकर स्वर्गीय अर्जुन भाऊ असतात गदेचा मानकरी ठरलेला आहे. जय हनुमान, जय बजरंग भाऊ देशे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिली.